महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने मीरा भाईंदर येथे विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन केले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता साहेब आहेत, त्यांच्याकडून या कार्यक्रमाबद्दल जाणून घेऊया. सर, कार्यक्रमाबद्दल काय सांगणार सर?
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचा आज वाढदिवस आहे. या निमित्ताने आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता आणि शहरवासीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. देवेंद्र फडणवीसजी एक दमदार नेतृत्व आहे. अनेक लोकांची, नेत्यांची इच्छा असते की ज्या दिवस वाढदिवस असेल त्या दिवशी मोठा वाजागाजा करा, होर्डिंग लावा, बॅनर लावा, कार्यक्रम करा. पण आमचे मुख्यमंत्री गेल्या 10 वर्षापासून बघतो, ते नेहमी आम्हाला बोलून सांगतात की माझा वाढदिवसानिमित्त कुठलाही फालतू खर्च करू नये, कुठलाही बॅनर लावू नये, काही करू नये, कुठलाही कार्यक्रम घेऊ नये. काही करायचं असेल तर समाजाची सेवा करा. त्याच आधाराने आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजींनी या त्यांचा वाढदिवसाचा औचित्य धरून मीरा भाईंदर नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी प्रत्येक मंडलामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला आहे, कारण की याच्यापेक्षा मोठा कुठला दान होऊ शकत नाही. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरातल्या व महाराष्ट्र जनतेने रक्तदान केलं, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हा रक्तदान ज्याला उपयोगी पडेल तो तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील आणि एक चांगला उपक्रम आमचे प्रदेश अध्यक्षांनी घेतला, मी त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो.
कॅमेरामन सुचेतन पेगळेसह मी राजेंद्र चौधरी, बोरिवली, मीरा रोड.